नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर आई आणि बाबा रिटायर होत आहे, लग्नानंतर होईलच प्रेम या दोन नव्या मालिकांपाठोपाठ आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचं नाव आहे तू ही रे माझा मितवा. ही मालिका येत्या 23 डिसेंबर पासून सुरू होणार आहे. प्रत्येक मालिकेत जसा मुख्य नायक आणि नायिका असते तसाच खलनायक देखील असतो. या मालिकेत खलनायकाची भूमिका अभिनेता आशुतोष गोखले साकारणार आहे. स्टार प्रवाहच्या रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात पोहोचलेला कार्तिक इनामदार अर्थात अभिनेता आशुतोष गोखले लवकरच तू ही रे माझा मितवा या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेच्या निमित्ताने आशुतोष पहिल्यांदाच खलनायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. राकेश भोसले असं त्याच्या व्यक्तिरेखेचं नाव असून अतिशय विक्षिप्त स्वभावाचं हे पात्र आहे. रंग माझा वेगळा मालिकेत आशुतोषने साकारलेल्या कार्तिक इनामदार या पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेत आदर्श पती आणि आदर्श मुलगा साकारल्यानंतर आशुतोषने नवा प्रयोग करण्याचं ठरवलं आहे आणि त्यासाठी त्याने आव्हानात्मक भूमिका स्वीकारली आहे. तर मित्रांनो, आपण आशुतोष गोखले यांना खलनायकाच्या भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे नक्की सांगा.